नमस्कार, जय श्रीराम. अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह शरीरश्रम अस्वादम सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी स समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवानी नम्रते व्रत निश्चये. मंडळी, सर्वांचं मंगल करणारी, मंगल चिंतणारी अशी आमची भारतीय संस्कृती आणि त्या संस्कृतीने दिलेली ही एकादश व्रत, एका व्रत एकादश व्रतांची ही देणगी गांधीजी त्यांच्या आयुष्यामध्ये तंतोतंत म्हणजे पुरेपूर जगले. आयुष्यभर या एकादश व्रतांचं गांधीजींनी पालन केलं आणि असं सुंदर उन्नत असं आयुष्य ते जगले. खरंच गांधीजी किती उन्नत आयुष्य जगले. पंतप्रधान एकदा त्यांचं वर्णन करताना असं म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी, की बापूने कैसा जीवन बिताया. खरी गोष्ट आहे, ते किती सुंदर आयुष्य जगले, उन्नत आयुष्य जगले आणि एका चांगल्या आयुष्याचा, चांगल्या जगण्याचा, अतिशय उन्नत जीवनाचा त्यांनी आदर्श संपूर्ण जगापुढे ठेवला. पण तो असं असलं तरी मंडळी, आपल्याला सगळ्यांना एक खंतावणारी बाब आहे, खंत, मनाला खंत वाटणारी एक बाब आहे की आम्हीच आमच्या माणसाला ओळखू शकलो नाही का? आम्ही आमच्या माणसाला ओळखण्यामध्ये, समजून घेण्यामध्ये कमी पडलो आहोत का? तर ही खरी गोष्ट आहे. आम्ही आमच्या माणसाला ओळखण्यामध्ये कमी पडलो. आम्ही त्या माणसाला जाणून घेण्याचा कधी प्रयत्नच केला नाही. खरं तर आमच्या पूर्वसुरी सांगायला हवं होतं आम्हाला की या देशामध्ये अगदी अलीकडच्या काळात एवढा मोठा माणूस होऊन गेलेला आहे आणि त्या माणसाचे विचार संपूर्ण जगाला व्यापून टाकणारे आहेत. परंतु आम्हाला आमच्या गुरुजनांकडून, आमच्या ज्येष्ठांकडून, आमच्या पालकांकडून असं कधी सांगितलंच नाही. तर ते अलीकडच्या काळामध्ये आमच्याकडे एवढा अद्वितीय मनुष्य होऊन गेलेला आहे, तो अगदी नजीकच्या काळात होऊन गेलेला आहे. नीतीचे जुने दृष्टांत बघण्याची तर गरज नाही आहे. नीतीचा नवा आणि जिता जागता एक दृष्टांत अगदी अलीकडच्या काळात आमच्या देशामध्ये होऊन गेलेला आहे.
आणि त्या दृष्टांताची आज जगाला खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि जग आज गांधींच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करत आहे. आज गांधीजींवर जगामध्ये सहाशेहून अधिक विद्या विद्यापीठांमध्ये अभ्यास सुरू आहे, संशोधन सुरू आहे, विषयावर त्या विषयावर चिंतन सुरू आहे. आज दीडशेहून अधिक देशामध्ये गांधीजींचे पुतळे आहेत. एक लाख अकरा हजारहून अधिक देश एक लाख अकरा हजारहून अधिक पुस्तकं गांधीजींवर आहेत. त्यानंतरही गांधीजींवर दर महिन्याला कुठल्या ना कुठे कुठेतरी एक प्रकाश एक पुस्तक प्रकाशित होत असतं. शंभरहून अधिक देशांनी गांधीजींवर टपा टपाल तिकिटं काढलेली आहेत. म्हणजे एकूण काय की आमच्याच माणसाला आम्ही ओळखू शकलो नाही, समजू शकलो नाही, कारण आमच्या देशामध्ये जगाला जो मनुष्य वंदनीय पूजनीय आहे तो मनुष्य, त्या मनुष्याची आम्हीच निंदा करतो किंवा निंदा आम्ही ऐकून घेतो. निंदा आम्हाला ऐकायला मिळते, बघायला मिळते. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि निंदा करणाऱ्यांनाही कुणी दोन युक्तीच्या समजुतीच्या गोष्टी समजुतीच्या गोष्टी कोण सांगत नाही, खडसावत नाही, खडे बोलताना सुनावत नाही. कारण याच्याबद्दल कुणाला ना खेद ना खंत ही फार वाईट गोष्ट आहे. मंडळी, एकच सांगतो की काळ या माणसाला क्षमा करणार नाही. काळ या माणसाला नक्कीच क्षमा करणार नाही. मंडळी, नथुरामने गांधीजींची हत्या केली. नथुराम हा खरंच मर्द होता का हो? तो मर्द असता तर त्याने एका धर्म मानणाऱ्या धर्मश्रद्ध मनुष्याची, अतिशय निष्पाप माणसाची, निशस्त्र माणसाची आणि देशासाठी, जगासाठी, मनुष्याच्या कल्याणासाठी अहर्निश झटणाऱ्या अशा एका ईश्वर भक्ताची, रामभक्ताची रामभक्ताची हत्या केली असती का? नसती केली. पण तो नामर्द होता म्हणून ते त्याने एका निशस्त्र अशा आणि जगाचं कल्याण चिंतणाऱ्या आणि देश अखंड राहावा यासाठी शेवटपर्यंत झटणाऱ्या, त्यासाठी प्राण देणाऱ्या माणसाची त्याने हत्या केली. हा नथुराम मर्द कसा? नथुराम खरा मर्द असता. हा नामर्द नथुराम, हा नथुराम हा नामर्द होता. तो खरा मर्द असता तर त्याने जाऊन बॅरिस्टर जिनाची हत्या केली असती, लॉर्ड माउंटबॅटनची हत्या केली असती, इंग्रज अधिकाऱ्यांची हत्या केली असती. याचं कारण इंग्रजांची नीती होती की काही करून भारताची फाळणी घडवून आणणं, भारत पाकिस्तान विभाजन करून देशाला स्वातंत्र्य देणं, ही इंग्रजांची नीती होती. त्या नीतीचा भाग होता आणि त्यासाठी ते बॅरिस्टर जिना यांना सारखे प्रोत्साहन देत होते, भडकवत होते.
आणि बॅरिस्टर जिनांचं प्रत्येक वक्तव्य ते माफ करत होते, तिकडे कानडोळा कानडोळा करत होते, दुर्लक्ष करत होते. ह्याचं कारण त्यांच्या मनासारखं सगळं घडत होतं. आणि ह्या बाबतीत फक्त एकच मनुष्य विरोध करत होता, तो म्हणजे गांधी. आणि हे लॉर्ड माउंटबॅटननी इंग्रज लॉर्ड माउंटबॅटन आणि इंग्रजांना माहीत होतं आणि म्हणून त्यांनी गांधीजींना वगळून फाळणी केली. गांधीजींना शेवटपर्यंत फाळणी होऊ फाळणी होणार आहे हे माहिती होऊन दिलं नाही, ज्ञात करून दिलं नाही. जेव्हा फाळणी होणार होती त्याच्या अगोदर गांधीजी दौऱ्यावर होते. फाळणीचा निर्णय होणार होणार होता, जेव्हा मान्यता मिळणार होती त्याआधी गांधीजी, त्या दरम्यान गांधी गांधीजी दौऱ्यावर होते. देशात उसळलेल्या दंगली होत्या, शांतता करण्यासाठी होते, शांतता करण्यासाठी गांधीजी फिरत होते. त्याच वेळेला <clears throat> Lord Mount Lord Mountbatten यांनी काँग्रेस कार्यसमितीची बैठक लावली. एकीकडे जिना तर हट्ट धरून बसले होते आणि त्यामुळे लॉर्ड माउंटबॅटन यांनी गांधीजींना बाजूला सारून गांधीजी तिथे नाही आहेत हे लक्षात घेऊन त्यांनी काँग्रेस कार्यसमितीची बैठक लावून त्यामध्ये हा फाळणीचा ठराव संमत करून घेतला. गांधीजींना ही बातमी आठ दिवसानंतर कळली. तरी समजूतदारपणा गांधीजींचा एवढा, देशातल्या त्यावेळचे सर्वात मोठे आणि प्रमुख नेते असूनही, एवढं मोठं योगदान असूनही त्यांनी याच्यावर भडक प्रतिक्रिया दिली नाही किंवा कुणावर राग धरला नाही, रुसवा धरला नाही. आहे त्या परिस्थितीत प्राप्तपणे प्राप्त परिस्थिती त्यांनी स्वीकार केला. एवढंच वाक्य म्हणाले, सर्वच मोठ्या स्तरावरचे नेते जर असं वागत असतील तर सामान्यांनी काय करायचं? त्यांनी पत्र लिहिलं आणि त्यामुळे त्यांनी असं सांगितलं नेहरू आणि पटेलांना की हा निर्णय मला अमान्य आहे. देशाचे दोन तुकडे व्हावे, विभाजन व्हावं, ही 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 गोष्ट मला कदापि मान्य होणार नाही. तेव्हा नेहरू पटेल पटेलांचं त्यांना पत्र आलं की आता कार्यसमितीची बैठक लावली तर तुम्ही नव्हतात, बाहेर गेला होता, दौऱ्यावर होतात. तिथे सर्वांचं बहुमत आलं आणि ह्या सगळ्यापुढे आमचा नाईलाज झाला. त्यामुळे आता तुमच्या म्हणण्याचा ज्या आम्ही आदर करत असलो की त्याच्यावर काही होऊ शकत नाही. निर्णय, फाळणीचा निर्णय, विभाजनाचा निर्णय होऊन गेलेला आहे. हे स्वतः लॉर्ड माउंटबॅटन ह्यांनी फाळणी झाल्यानंतर आणि ते देशातून आपल्या देशातून निघून गेल्यानंतर, आपल्या देशात इंग्लंडला इंग्लंडला त्यांच्या देशात निघून गेल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या सत्काराला उत्तर देताना लॉर्ड लॉर्ड माउंटबॅटन असं म्हणाले की फाळणी करून या असंच मला इंग्रज सरकारने सांगितलं होतं, परंतु फाळणीमध्ये देशाच्या हिंदुस्थानच्या विभाजनामध्ये एकच अडचण होती, ते म्हणजे गांधी. महात्मा गांधी नावाचा माणूस अडसर, मोठा अडसर होता, तो काही फाळणी होऊन देत नव्हता, विभाजन होऊन देत नव्हता. त्यावेळी आम्ही त्या माणसाला आम्ही चतुराईने, हुशारीने बाजूला सारली.
आणि देशाच्या विभाजनाचा तिथेच निर्णय होऊ शकला. त्यानंतर लॉर्ड माउंट माउंटबॅटनने अमेरिकेमध्ये एक मुलाखत दिली. म्हणाली, ह्या माणसाचं आम्ही ऐकलं असतं, विभाजन टळलं असतं, देशाचं विभाजन टळलं असतं ऐकून तर. आणि पुढचे हा मनुष्य दुसरा असं, महात्मा गांधी दुसरा असं म्हणत होते की देशाचं विभाजन झालं तर आता माणसांच्या अदलाबदल करू नका, रक्ताचे पाठ वाहतील. मला लॉर्ड माउंटबॅटन यांनी अमेरिकेत मुलाखतीनंतर असं सांगितलं की आम्ही या माणसाचं ऐकलं असतं की विभाजन करू नका आणि विभाजन झाल्यानंतर माणसाचे अदलाबदल करू नका, ते ऐकलं असतं तर जी मनुष्यहानी झाली ती टळली असती. रक्ताचे पाठ वाहिले ते केवळ आम्हा सर्वांच्या चुकीच्या निर्णयामुळे आणि ह्या माणसाचं न ऐकल्यामुळे, म्हणजे गांधी नावाच्या माणसाचं, म्हाताऱ्या माणसाचं, वृद्ध माणसाचं न ऐकल्यामुळे. आणि अक्षरशः लॉर्ड माउंटबॅटन हे तिथं रडले होते. त्यांनी सांगितलं एकच की हा मनुष्य सत्यासाठी जगला आणि सत्यासाठीच गेला. पंडित नेहरूंनंतर काय सांगितलं फाळणी झाल्यानंतर? म्हणाले आम्ही खरं तर थकलो होतो, पण आमच्या म्हणून आम्ही फाळणीला आम्ही मान्यता दिली, आम्ही विभाजन आमच्यापुढे पर्यायही नव्हता. आम्ही आंदोलन आंद स्वातंत्र्य आंदोलन करून त्यानंतर आम्ही जेलमध्ये जाऊन, तुरुंगात जाऊन आम्ही थकलो होतो, मनाने थकलो होतो, शरीराने थकलो होतो आणि आमच्यापुढे पर्यायी नव्हता. बॅरिस्टर जिनांचा हट्ट होता, लॉर्ड माउंटबॅटन यांची रणनीती होती, आमच्यापुढे काही पर्याय राहत नव्हता. परंतु आमच्यामध्ये एक मनुष्य अजिबात थकलेला नव्हता. त्या थकलेल्या माणसाला मात्र आम्ही साथ देऊ शकलो नाही. तो मनाने मनुष्य थकलेला नव्हता, तो शरीराने थकलेला होता, परंतु मनाने थकले मनाने थकलेला नव्हता, तो मनाने तरुण होता. परंतु त्या माणसाला आम्ही साथ देऊ शकलो नाही. आम्ही त्या माणसाला साथ देऊ शकलो असतो तर देशाचं विभाजन मात्र नक्कीच टळलं असतं, असं स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू यांनी असं हे विधान नंतर केलेलं आहे. आणि नथुरामने केवळ काहीतरी सांगितलं पाहिजे म्हणून, काय कोणता तरी बहाणा आता सांगितलं, बहाणा काहीतरी करायचा म्हणून केवळ फाळणी झाली, विभाजन झालं आणि पंचावन्न कोटी दिले गांधीजींनी पाकिस्तानला म्हणून मी त्यांना मारलं, अशा तऱ्हेचं नथुरामने धादांत खोटं विधान केलं आणि जनतेच्या मनावर ते बिंबलं. आणि नथुरामला मानणारा जो वर्ग आहे, नथुरामच्या कृत्याचं उदात्ती करणारे जी काही मंडळी आहे त्यांनीही लोकांचा बुद्धिभेद केला आणि देशाची फाळणी गांधीजींनी केली, देशाची फाळणी गांधीजींनी केली, पंचावन्न कोटी दिले. अरे पंचावन्न कोटी हे कधी दिले गेले? पंचावन्न कोटी देणार कोण होतो? तो करार आधीच झालेला होता. मुळात पंचावन्न कोटी दिलेले नाही, पाकिस्तानला एकूण पंच्याहत्तर कोटी रुपये दिलेले आहेत. वीस कोटी अगोदर दिले होते, पंचावन्न कोटी द्यायचे होते आणि ते कराराप्रमाणे पंचावन्न कोटी राहिलेले दिलेले होते, वेगळे काही दिलेले नव्हते. दोनशे पंचवीस कोटी भारताला आणि पंच्याहत्तर कोटी पाकिस्तानला असे गंगाजळीतले गंगाजळीतलं विभाजन झालं होतं, वाटप झालं होतं. त्यापैकी वीस हजार वीस कोटी रुपये आधी देऊन झालेले होते.
आणि हे तेरा तेरा जानेवारीला दिले गेले. मग गांधीजी लगेच तेरा तारीख तेरा तारखेला उपोषण सोडायला हवं होतं, पण ते उपोषण सतराला सोडलं. मी चौदा तारीख गेली, पंधरा गेली, सोळा गेली, सतराला अखेर त्यांनी उपोषण सोडले. तो देशा उपोषण कशासाठी होतं? देशात शांतता नांदावी, सद्भावना वाढीस लागावी, देशातला एकात्मता आहे त्या एकात्मतेला तडा जाऊ नये, देशात बंधुभाव अबाधित राहावा, ह्यासाठी त्या महात्म्याचं उपोषण होतं. मग नथुराम हा किती खोटारडा होता, नथुरामचे उदात्तीकरण करणारे किती खोटारडे आहेत हे यातून सिद्ध होतो. त्यांना एक ग्लोबल स्थिती अवलंबायची होती की लोकांच्या माहिती आहे, शंभर वेळा खोटी गोष्ट सांगितली एखाद्या माणसाला किती खरी वाटत जाते. त्याप्रमाणे त्यांनी लोकांच्या मनावर हे बिंबवलं की गांधीजी म्हणजे फाळणी, देशाची गांधीजी म्हणजे फाळणी, गांधीजी म्हणजे पंचावन्न कोटी, अशा तऱ्हेचं खोटं सांगून सांगून त्यांनी लोकांच्या मनावर ते बिंबवलं गेलं. परंतु हाच नथुराम, नामर्द नथुराम खरा मर्द असता तर देशाच्या विभाजनाला कारणीभूत असणाऱ्या आणि हट्ट धरणाऱ्या अशा बॅरिस्टर जिनांवर त्यांनी जाऊन गोळ्या झाडल्या असत्या. तर खरा मर्द असता तर त्यांनी लॉर्ड माउंटबॅटनवर गोळ्या झाडल्या असत्या, इंग्लंडला जाऊन इंग्रजांच्या अधिकाऱ्यांवर तरी गोळ्या झाडल्या झाडल्या असत्या. कारण इंग्रजांची नीती होती उलट पक्षी, शेवट शेवटपर्यंत देशाची फाळणी होऊ नये, देश अखंड राहावा, देशातल्या गोरगरीब माणसाचं कल्याण व्हावं ह्यासाठी अहर्निश झटणाऱ्या, मुखामध्ये अखंड रामनाम धरणाऱ्या, रामनाम असणाऱ्या, श्रीकृष्णाचे रामाचं भक्त असणाऱ्या, रोज सकाळी रामायण आणि भगवद्गीता वाचणाऱ्या, पठण करणाऱ्या अशा एका निशस्त्र रामभक्ताची, श्रीकृष्णाच्या भक्ताची, धर्म मानणाऱ्या माणसाची त्यांनी हत्या केली. धर्म न मानणारे माउंटबॅटन आणि बॅरिस्टर जिना ह्यांना त्यांनी तसंच सोडून दिलं. म्हणजे मला सांगा, खरा मर्द कोण? जो कारणीभूत नाही आहे त्याला जो मारतो तो मर्द, की जे कारणीभूत आहेत त्यांना सोडून देतो, त्यांना घाबरतो. कधीही या नथुराम गोडसेने लॉर्ड माउंटबॅटनवर टीका केलेली नाही, इंग्रजांवर टीका केलेली नाही आणि बॅरिस्टर जिनावर टीका केलेली नाही. त्याची एकच टीका गांधीजींवर, एकच टीका गांधीजींवर, आणि ती चौतीस सालापासून होती. एकोणीसशे चौतीस साली फाळणी हा विषय होता का देशात? फाळणी हा विषय नव्हता ना, पाकिस्तान नाव नव्हतं तेव्हा, विभाजनाचा विषयच नव्हता, पाकिस्तान नाव नव्हतं, विभाजनाचा विषय असेल कुठून? मग चौतीस साली त्यांनी हत्येचा प्रयत्न केला, त्यांचा चौतीस साली प्रयत्न केला, एकोणचाळीस साली प्रयत्न केला, अशा चव्वेचाळीस साली प्रयत्न केला. अशा तऱ्हेने त्यांनी पाच सहा वेळा एकूण गांधीजी हत्येचे प्रयत्न केले, तेव्हा फाळणी हा विषय नव्हता. म्हणजेच त्याचा व्यक्तिगत द्वेषातून, व्यक्तिगत आकसातून, रागातून, नफरतीतून, द्वेषातून ही हत्या झाली, ही हत्या झालेली आहे. फाळणी हे त्याला केवळ लेबल चिकटवण्यात, काहीतरी कारण दिलं पाहिजे म्हणून फाळणी हे केवळ लेबल चिकटवण्यात आलं आणि लोकांना धादांत खोटं सांगण्यात आलं आणि लोकांच्या मनावर ते बिंबवण्यात आलं. पण मंडळी, खरंच ह्यांनी गांधीजी गेले का? गांधीजींना शरीराने नथुरामने मारलं, नथुरामने संपवलं, हे खरं.
खरी गोष्ट आहे. पण अशाने गांधी कधीच मरणार नाही. गांधी संपणार तर मुळीच नाही. ह्या जगात जो पण सूर्यचंद्र आहे तो पण गांधी विचार अमर राहणार आहे, कारण तो जगाच्या कल्याणाचा विचार आहे. अंतिम माणसाच्या कल्याणाचा, तो अंत्योदयाचा, सर्वोदयाचा असा गांधीजींचा विचार आहे. गांधीजींचा विचार हा कधीच संपणार नाही. संजय आवटे हे जेव्हा ज्येष्ठ पत्रकार, हे संजय आवटे यांच्या परदेशामध्ये सत्कार होता आणि सत्काराला त्यांचा सत्कार होण्याच्या आधी जे निवेदिका ज्या होत्या तिथल्या <clears throat> त्या उभ्या राहिल्या आणि त्याने संजय आवटेंचा परिचय करून देताना सांगितलं प्रेक्षकांमध्ये की संजय आवटे अशा देशातून आलेले आहेत की ज्या देशाने गांधीजींसारख्या युगपुरुषाला जन्म दिला. तेव्हा गांधीजींची ही जगात ओळख आहे. भारत गांधींचा देश आहे. आपण कुठे परदेशात गेलो की हा देश कुणाचा, हा गांधीजी गांधींच्या देशातून आलेला आहे, ही ओळख आहे. नथुराम ही ओळख कधीही पुसून टाकू शकत नाही. त्यांनी कितीही द्वेष केला असेल, कितीही काही केलं असेल, तरी ही ओळख पुसून टाकू शकत नाही. म्हणून ते त्यांचे विचार संपवू शकत नाही. मग ते व्यक्तीवर हल्ला करायचा आणि म्हणून त्यांनी गांधींनी हल्ला केला. शरीर संपवलं असलं तरी गांधीजी कधीच संपणार नाहीत, कारण गांधी ही व्यक्ती नव्हती, ती व्यक्ती नाही, गांधी हा विचार आहे. गांधी हा भूतकाळ नाही, गांधी हे भविष्य आहे. आणि ते फक्त भारताचं भविष्य नव्हे, जगाचं भविष्य आहे, मानव जातीचं भविष्य आहे. त्यामुळेच गांधी कधीही मरणार नाही. मंडळी, आज तीस जानेवारी पूज्य बापूंची आज पुण्यतिथी, बापूंचा स्मृतिदिन. त्या निमित्तानं आपणा सर्वांच्या वतीने मी बापूंना भावपूर्ण आदरांजली वाहतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.